Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो मित्रांनो भारतात आता इलेक्ट्रिक वाहनांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. रस्त्यावर सर्रास ई कार, दुचाक्या दिसू लागल्या आहेत. देशातील पेट्रोल डिझेलच्या गगनाला भिडणाऱ्या किमतींमुळे कितीतरी शेतकरीसुद्धा आता त्यांच्या शिवारात ई ट्रॅक्टर वापरू लागले आहेत. पारंपरिक डिझेलवर चालणाऱ्या ट्रॅक्टर्सला ही इलेक्ट्रिक ट्रॅक्टर्स पर्याय ठरू लागला आहे. भारतात सध्या ऑटो एन एक्स टी एक्स पंचेचाळीस या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरची जोरदार चर्चा सुरू आहे. आधुनिक शेतीच्या भविष्यासाठी कमी खर्चात अधिक कार्यक्षम असणारा हा tractor इतर डिझेलच्या ट्रॅक्टरपेक्षा पाच पटीनं किफायतशीर असल्याचं सांगितलं जाते. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की auto N X T X पंचेचाळीस हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, त्याची किंमत काय आणि किती तास चार्जिंग चालते आणि किती तास चार्जिंग केल्यानंतर किती वेळ तो tractor चालतो याबद्दलचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, एका चार्जिंगवर हा tractor किमान सहा तास काम करू शकतो असा या कंपनीने दावाच केला आहे. घरगुती सॉकेट म्हणजेच जे पंधरा ॲम्पियरशी जोडून ते सहजपणे चार्ज केलं जाऊ शकतं. नियमित म्हणजे सिंगल फेजच्या चार्जरसह त्याची बॅटरी पूर्णपणे चार्ज होण्यासाठी अंदाजे सहा तास लागतील. तर तीन फेजच्या चार्जरसह जर तुम्ही त्याला चार्जिंग केली तर बॅटरी केवळ तीन तासामध्ये पूर्ण चार्ज होऊन त्याची लोडिंग क्षमता ही दहा ते पंधरा टन एवढी आहे. तसेच मित्रांनो, कमी देखभालीत मोठी बचत या ट्रॅक्टरमुळे होते. कंपनीचे म्हणणे आहे की कृषी कामांव्यतिरिक्त हा tractor धातू उत्पादन, सिमेंट उत्पादन, बांधकाम उद्योग, विमानतळ संरक्षण आणि बायोमासशी संबंधित कामांसाठी हे उपयुक्त ठरत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते पूर्णपणे इलेक्ट्रिक आहे, त्यामुळे डिझेलचा खर्च आपण वाचू शकतो आणि पैशांची मोठी बचत होऊ शकते. कंपनीचे असे म्हणणे आहे की त्यांची देखभाल करणे देखील खूप किफायतशीर आहे. कोणत्याही डिझेल ट्रॅक्टरच्या तुलनेत त्याची चालण्याची किंमत खूपच कमी आहे. चांगल्या कामगिरीसाठी हा tractor उच्च टॉर्क आणि तीव्र प्रवेग हा देतो. तर मित्रांनो, तुमच्या मनात जो प्रश्न आहे तो म्हणजे की हा किती काळ म्हणजे ह्या ट्रॅक्टरचं ॲव्हरेज जे आपण म्हणतो डिझेल ट्रॅक्टरचं ॲव्हरेज असते, तसं या चार्जिंगवरच्या ट्रॅक्टरचं या बॅटरीचं ॲव्हरेज काय आहे? तर प्रत्येक इलेक्ट्रिक वाहन खरेदी खरेदीदाराच्या मनात येणारा हा एक मोठा प्रश्न आहे. कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरच्या बॅटरीचे लाईफ सायकल हे तीन हजार आहे, म्हणजेच त्याची बॅटरी साधारण आठ ते दहा वर्षे सहज टिकू शकते. मात्र ते वाहनाच्या लोड, वापर आणि तापमान श्रेणीवर देखील अवलंबून आहे असं कंपनीनं म्हटले. तसेच त्याचं डिझाईन जे आहे ते पारंपरिक ट्रॅक्टरसारखंच आहे.
मित्रांनो, auto N X T X पंचेचाळीस हा लुक आणि डिझाईनच्या बाबतीत पारंपरिक ट्रॅक्टरसारखाच आहे. या कंपनीनं सांगितलं की हा tractor शेतीचा खर्च कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. यामध्ये कंपनीने बत्तीस किलोवॅट क्षमतेची इलेक्ट्रिक मोटर दिली आहे, जी जास्तीत जास्त पंचेचाळीस एच पी पॉवर जनरेट करते. यात पस्तीस किलोवॅट आवर क्षमतेचे बॅटरी पॅक आहे, जो एका चार्जवर सुमारे आठ एकर क्षेत्रात आठ तास काम करू शकतो. तसेच auto N X T X पंचेचाळीस ट्रॅक्टरची किंमत काय असाही तुमच्या मनात प्रश्न असेल, तर मित्रांनो त्याचंही उत्तर आपल्याकडे. एखाद्या शेतकऱ्याने जर तीन हंगामात आठ एकर शेतीचे काम केले आणि इतर व्यावसायिक कामे केली तर त्या काळात तो डिझेलवर लाखो रुपयांचा खर्च करत असतो. परंतु आता इलेक्ट्रिक ट्रॅक्टरचा जर वापर केला तर दरवर्षी लाखो रुपयांची बचत शेतकऱ्यांना शक्य होणार आहे. तसेच या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरची सुरुवातीची किंमत रुपये पंधरा लाख एवढी आहे. मात्र यात इलेक्ट्रिक वाहनांवरील सबसिडीचा समावेश होत नाही, हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. सबसिडी वेगवेगळ्या राज्यांवर अवलंबून असेल, त्यानंतर त्याची किंमत रुपये आणि ते कमी होईल असे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे आमच्या माध्यमातून तुम्हाला भेटली असतील अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.